दौंड तालुक्यात दिवसेंदिवस चोरीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये पुणे सोलापूर हायवेवरील चोरीच्या घटना असतील किंवा वाखारी परिसरात घडलेल्या या चोरीच्या घटना ताज्या असतानाच आता मात्र पारगाव येथील तुकाई मंदिरात घडलेल्या चोरीच्या घटनेने एकच खळबळ माजली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 9 जानेवारी रोजी रात्री 12:30 ते 1 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी पारगाव येथील तुकाई मंदिरातील 5 कुलूप तोडून मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. यानंतर त्यांनी गाभाऱ्यात ठेवण्यात आलेले 2 दानपेट्यांचे कुलूप तोडून त्यातील ऐवज चोरून नेला. ही चोरीची संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली असून यवत पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.
मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती, ताज्या अपडेट्स आणि खास व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेचच आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आत्ताच पाहिलेल्या बातमीबद्दल तुमचं मत कॉमेंट करून आम्हाला जरूर कळवा. तर मंडळी, अपडेट रहा, कनेक्टेड रहा Sahkarnama सोबत.